amaravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजार येथील स्वामी गणेश मंडळानं सामाजिक बांधिलकी जपली आहे. या मंडळानं भोजन वाटप करून गरजूंना आधार दिला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही जल्लोषात नव्या उत्साहात विघ्नहर्ता गणरायाचं घराघरात सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांकडून स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर बाप्पाला निरोपही देण्यात आला. दरम्यान भाविकांचा उत्साह कायम होता. चांदूर बाजार तालुक्यातील अनेक गणेश मंडळांनी आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीनं बाप्पाचं आगमन करून विविध कार्यक्रम आयोजित केले. मात्र स्वामी गणेश मंडळानं अनेक वर्षांपासून जोपासलेली परंपरा कायम ठेवत इतर खर्च न करता गोरगरिबांना मदतीचा हात दिला. 16 वर्षांपासून हा उपक्रम या मंडळातर्फे राबवण्यात येतोय. दरम्यान अन्न वाटप करणे, तहानलेल्यांना पाणी देणे, एक मदतीचा आधार देण्याचा संकल्प या मंडळानं हाती घेतला. तर या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गरजूंना आधार दिला.
गरीब भटके लोक असतात, ज्यांना जे अन्नदानापासून वंचित राहते, तर एक दिवस तरी आपल्याकडून त्यांना खाऊ घातला गेला पाहिजे. या उद्देशाने आम्ही त्यांना खाऊ घालतो. ते म्हणजे त्यांना ते प्रसादाचा जो प्रसादाच्या स्वरूपात, देवाच्या प्रसादाच्या स्वरूपात त्यांना ते जेवू घालतो आम्ही.
किती लोकांनी याचा आतापर्यंत लाभ घेतलेला आहे?
साधारण दरवर्षी 1500-2000 लोकं राहतात. यावर्षी तर 500-700 लोकं तुमच्या समोरच होऊन गेलेले आहेत. आणि परमेश्वरानं साथ दिली तर पुढील जोपर्यंत आहे तोपर्यंत असं चालू राहिलं पाहिजे.